आपण पाहतोय बी न्यूज मनामनातील जन सुरक्षा कायदा दोन हजार चोवीस त्याचा विरोध करण्यासाठी आणि तो रद्द झाला पाहिजे ताबडतोब त्यासाठी आम्ही आज कलेक्टरना अर्ज दिला काँग्रेस पक्षाने पूर्ण महाराष्ट्रात हे एक आंदोलन घेतलंय तो कायदा नकोय कारण का त्या कायद्याचा गैरवापर करून भाजप हे भाजप सरकारच्या विरोधात जर कोणी काही मीटिंग घेतली आंदोलन घेतलं किंवा एक संवाद जरी घेतला तरी ह्या कायद्याचा गैरवापर करून त्या लोकांवर कारवाई होण्याची शक्यता आहे आणि त्यासाठीच भाजप सरकारने हा कायदा पारित केला आहे कारण का कुठेतरी अघोषित आणीबाणी आपल्या देशात पुन्हा आली आहे आणि ही हे कायदा ते सिद्ध करत आहे शहरात राहणाऱ्या लोकांना नक्षलवादी म्हणण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे तुम्हाला आम्हाला विरोधक आणि पण नक्षलवादी म्हणण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे परवा आपल्या पंढरपूरमध्ये सामील होणाऱ्या वारीमध्ये सामील होणाऱ्या लोकांना पण ते ते एवढ्या खालच्या पातळीला उतरले आणि नक्षलवादीचा टॅग त्या ठिकाणी दिला क संविधानमध्ये प्रोविजन असताना ह्या कायद्याची काही गरज नव्हती हे ह्याच्यावरून साध्य होतं की ह्याचा गैरवापर करून विरोधकांवर ह्या कायद्याचा वापर करून पूर्णपणे हुकुमशाही कायदा आहे आणि विरोधकांचा आवाज सर्वसामान्य लोक जे सरकारच्या विरोधात बोलायला पाहिजे जे, जे बोलणार आहेत त्यांचा आवाज दाबण्याचा आणि त्यांच्यावर कारवाईच नाही पण अटक करण्याचा प्रयत्न हे भाजप सरकार करत आहे त्या कायद्याचा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विरोध होतो आणि तो कायदा ताबडतोब रद्द झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे See hi hi, hi.